सर आज तुम्ही अर्ज भरायला जाणार आहात बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळी आला आहात काय भावना आहेत आज नक्की तुमच्या या भावना आजच्या नाही रोजच असतात शिवसेनाप्रमुख आदरणीय हिंदू सम्राट बाळासाहेब बाळासाहेबांनी जी शिवसेना निर्माण केली ती एक सामाजिक चळवळ होती फार मोठी मोठं असं पाऊल या साठच्या दशकामध्ये बाळासाहेबांनी घेतलं होतं आणि ते दैवत आहे त्यांनी जे घडवलं जे निर्माण केलं ते आज त्याचं फलित म्हणजे आपण सगळे अभिमानानं ताट मानेनं म मोठमोठ्या जागेवर कुठल्याही अधिकारवाणीनं जे आपण मुठ अधिकार बोलतो आहे जे आपण आपलं अस्तित्वच मुळात मजबूत असं अस्तित्व मुंबई महाराष्ट्र देश आणि जगाच्या पाठीवर तिथे मी म्हणतो शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचे आणि त्यामुळे कुठच्याही याच्यासाठी आम्ही तिथे नतमस्तक होणं हे क्रमवार आहे आमच्या दैवत अनिल देसाई यापूर्वी आम्हाला राज्यसभेत पाहायला मिळालेले आहेत थेट पाठीमागच्या दाराने मात्र आता लोकसभेच्या रिंगणात मैदानात उतरलेले आहेत कुठेतरी आव्हान वाटतं का राज्यसभेत किंवा विधान परिषदेमध्ये जाणारे सदस्य हे मागच्या दाराने वगैरे म्हणतात परंतु त्या तशा प्रकारचं हे नाही ही एक राज्य राज्य राजकीय व्यवस्था आहे आणि याच आपल्या संविधानांमध्ये म्हणा रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स साईटमध्ये म्हणा या प्रकारची ती व्यवस्था व्यवस्थितरित्या निर्माण केली गेलेली आहे प्रत्येक जाणारा परिषदेतला असू द्या किंवा राज्यसभेत असू द्या हा लोकांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधींच्या मार्फत तो तिथे जात असतो म्हणजे लोक लोकांचं आणि लोकशाही सर्वसाधारण लोक सर्वसाधारण नागरिक आणि ना लोकशाही हा ही जी घट्ट विण आहे ही प्रत्येक याच्यामध्ये दिसतो आहे आणि राज्यसभेतनं आता लोकसभेच्या मैदान हे करताना आज लोकांतून हे करताना लोकांमध्ये जातो आहे लोकांच्या समोर ज्या काही गोष्टी आहेत लोकांच्या ऐकतो आहे समस्या ऐकतो आहे तिथे जे त्यांचे प्रश्न आहेत ते ऐकून घेतो आहे त्यांनी आपण केलेलं काम आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ने नेतृत्व त्या त्याची इमेज प्रतिमा त्या सगळ्या गोष्टी आहेत आणि लोकांसमोर गेल्या दोन वर्षांपूर्वी झालेलं जे काही ज्या पद्धतीनं महाराष्ट्राने कधी पाहिलेलं नव्हतं हो असं राजकारण क गलितचं राजकारण षडयंत्र वगैरे पाहिलेले या सगळ्या गोष्टी लोकं बोलून दाखवत आहेत हो लोकं समस्या बोलून दाखवत आहेत हो महागाई बोलून दाखवत आहेत हो बेरोजगारी बोलून दाखवत आहेत त्यासमोरची आश्वासनंसुद्धा लोकं सांगत आहेत की कशा रीतीने आश्वासनं दिली जात आहेत त्यामुळे येणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोकं ठरवतील मात्र आव्हान वाटतंय का तुम्हाला कारण आता समोर तुमचा देखील आव्हान वाटतं तुम्हाला की अर्ज भरण्यासाठी कुठची कुठचीही निवडणूक म्हटली तर ती आव्हानात्मकच असते आव्हान असतंच कुठच्याही निवडणुकीला आव्हान नाही आहे आणि वगैरे अशा गोष्टी नाही आहेत आणि आत्ता या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कुठेतरी बिनविरोध लोकसभा तिकडनं जो एक हे झालं आहे त्या ह्याच्यावरसुद्धा लोकं बोलत आहेत बरे शेवटचा प्रश्न गटाची आदल्या पाच जागांवरची उमेदवारी घोषित केली नाही आहे कुठेतरी शिंदेगडाची शिंदेगड एक बॅक्टेरिअर आलेला पाहायला मिळते का भाजपाच्या दबावाखाली कारण दक्षिण मुंबई असेल पालघर असेल ठाणे असेल स्वतःची जी हक्काची जागा ती शिवसेनेला अजून घोषित करता आलेली नाही आहे आता तुम्हीच तुमचाच प्रश्न आहे तुम्हीच उत्तरं देत आहे त्यामुळे त्या तुमच्या प्रश्नामध्ये आणि तुमच्याच उत्तरामध्ये सगळं सामील आहे हे सगळं व्यवस्थित असतं जे काय दाखवलं किंवा अशा रीतीने सार्वजार केली जात असं नाही आहे आणि त्याचे पडसाद लोकांमध्ये उमटत आहेत आता लोक म्हणजे सर्वसाधारण नागरिक आणि मतदार बोलतो आहे कळलं का त्यामुळे आता त्या गोष्टी फार पुढे गेलेल्या आहेत या लोकशाहीमधलं नागरिकांचं मतदारांचं महत्त्व हे सर्वसाधारण माणसाला सर्वसाधारण नागरिकाला मतदाराला कळलं आहे आता आणि तो वाट बघतोय वीस मेची इथे माझ्यापासून दबाव आहे शिंदे गटाकडून अर्थात अर्थ तुम्हीच बोलताय आहे की आता हे सगळं जगजाहीर आहे दिसतंय नाही तर इथपर्यंत इथं इथवर गोष्टी आल्या असतात का पंतप्रधानांच्या आज तीन तीन सभा आहेत महाराष्ट्रात अशा या थर्ड फेजमध्ये अनेक सभा महाराष्ट्रात लावलेल्या आहेत जर चारशो फारची शाश्वती आहे तर इतक्या सभा घेण्याचं कारण परत उत्तर। फार प्रश्नही आणि उत्तरही त्याचंच होत आहे म्हणजे आज या ज्या गोष्टी आहेत अगदी बरोबर आहे तुमचं की आणि महाराष्ट्रात राबता सारखाच आहे म्हणजे आज इथं असं म्हटल्यानंतर तर बाबा मग कधी नव्हते हो हा सुद्धा प्रश्न लोक लोकांना कुठंतरी लोकांच्या नजरेत आलेला आहे त्यामुळे इथे डेरे दाखल हा जो शब्द आहे तो ढेरे दाखल हा शब्द खऱ्या लोकांना माहीत आहे सर एक शेवटचा प्रश्न काल मोहिते पाटील यांनी काही दिवसापूर्वी भाजपातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जात मध्ये अकलूजमध्ये एक बंड केलेला आहे काल देवेंद्र फडणवीस यांची मोहिते पाटील यांच्या बालेकिल्ल्यामध्ये सभा झाली मात्र फडणवीस यांनी बोलताना असं म्हणलं की आमचा विश्वासघात केलेला आहे येणाऱ्या काळामध्ये जशा असतं कृतीमधून उत्तर दिलं जाईल कुठंतरी देवेंद्र फडणवीस काल आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळाले विश्वासघाताची व्याख्या हे ते ठरवू शकत नाही विश्वासघाताची व्याख्या ही लोकांना माहीत आहे महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे त्यामुळे विश्वासघात केलेलं कोणी हे सगळं आता लोकांना माहीत आहे पब्लिक सब जाणती आहे त्यामुळे हे किती आव आणून कितीही आपण कुठच्या तरी वेगवेगळ्या भूमिकेत शिरण्याचा प्रयत्न केला तर यांची भूमिका किंवा का या हे काय आहेत हे ठरवणारे दिग्दर्शक निर्माते हे आता लोक आहेत सर्वसाधारण नागरिक आहे मतदार आहेत आणि तो ठरवेल ठीक आहे थँक्यू